वैजापूर तालुक्यातील तलवाडा घाटात होत असलेल्या वाहतूक कोंडीने वाहनधारकांची डोकेदुखी वाढली आहे. वाहतूक सुरळीत करण्यासाठी वाहतूक विभागाचे पोलीस नेमके काय करतात असा प्रश्न वाहतूक धारकांना पडला आहे. 22 डिसेंबर रोजी पहाटे 3 वाजेपासून तब्बल 12 तास वाहतूक ठप्प झाली होती. त्यामुळे हजारो वाहने एकाच रांगेत उभी होती. वैजापूर तालुक्यातील तलवाडा घाटातील होत असलेल्या वाहतूक कोंडीमुळे वाहन धारकांची डोकेदुखी वाढली आहे. वाहतूक सुरळीत करण्यासाठी वाहतूक विभागाचे पोलीस नेमके काय करतात असा प्रश्न वाहनधारकांना पडतोय. शिऊर पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी संख्या देखील कमी असून काही कर्मचाऱ्यांना घाटात जाऊन वाहतूक सुरळीत करावी लागत आहे. मग महामार्गाचे पोलिसांची नेमणूक केली असल्याचे फक्त कागदावरच दिसते. शुक्रवारी पहाटे 3 वाजेपासून तब्बल 12 तास वाहतूक ठप्प झाली होती. त्यामुळे हजारो वाहने एकाच रांगेमध्ये उभी होती. नस्तनपूर फाट्यापासून तर तलवाडा गावापर्यंत ही वाहतूक सायंकाळपर्यंत जाम होती. शाळेमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे तर मोठ्या प्रमाणात हाल झाले. छत्रपती संभाजीनगर मालेगाव महामार्गावरील तलवाडा ते कसारी दरम्यान सुमारे 4 किलोमीटरचा घाट आहे. चाळीसगाव घाटामध्ये अवजड वाहनाला प्रवेश बंद करण्यात आलाय. तर मनमाड रेल्वे पूल कोसळल्याने या महामार्गावरून दररोज हजारो अवजड वाहनांसह लहान मोठी वाहने धावत आहे. नांदगाव, चाळीसगाव आणि मनमाड या ठिकाणी जाण्यासाठी हा मार्ग अत्यंत सोयीचा असल्याने या मार्गाने अवजड वाहतूक अधिक प्रमाणावर धावत असते. मात्र तलवाडा घाटातील धोकादायक कठडे, अरुंद रस्ते आणि त्यात पडलेले खड्डे यामुळे वाहनधारकांना या घाटातून वाहन चालवणे कठीण होत आहे. शुक्रवारी रात्री एक वाहन खराब झाल्यामुळे शनिवारी सायंकाळपर्यंत या ठिकाणी वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. दरम्यान महामार्गांचे पोलीस कर्मचारी या ठिकाणी उपलब्ध नव्हते. घाटामध्ये पर्याय रस्ता नसल्यामुळे बस अभावी विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी जाण्यास वेळ लागत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून दुर्दशा झालेली असताना देखील महामार्ग प्राधिकरणाकडून याकडे दुर्लक्ष होत आहे असा आरोप परिसरातील नागरिकांनी केलाय. Vijay Mogal, MCN news, Pokhari.